मी ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या youtube चॅनलवर. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की दोन बहिणी आहेत आणि त्या दोन बहिणीपैकी एक बहीण जी आहे ती मयत आहे आणि आईवडिलांच्या नावाने मिळकत होती. आईवडील मयत झालेले आहेत, दोघीच बहिणी होत्या आणि दोघी बहिणीपैकी एक बहीण मयत आहे. ती बहीण विवाहित आहे, तिला मुलं मुली आहेत मयत बहिणीला. तर आईवडिलांची जी मिळकत आहे ती नेमकी कोणाला मिळेल? जी जिवंत बहीण आहे त्या एकट्याच बहिणीला मिळेल का त्या मयत बहिणीच्या वारसांना सुद्धा त्या मिळकतीमध्ये हिस्सा मिळेल? जेव्हा एखादी मिळकत असते, शेतजमीन असेल, घर जागा असेल आणि ती वडिलार्जित असते किंवा वडिलांनी खरेदी घेतलेली आहे परंतु वडिलांनी त्यांच्या हयातीमध्ये त्या मिळकतीची कोणतीही विल्हेवाट केलेली नाही, त्या परिस्थितीमध्ये मिळकत आहे तशी ठेवून स्वतःच्या नावाने जेव्हा एखादी व्यक्ती मयत होते तेव्हा त्याला वारसा कायदा लागू होतो. आणि वारसा कायद्याप्रमाणे हिंदूंच्या बाबतीमध्ये जेव्हा एखादी व्यक्ती कोणत्याही मिळकतीची विल्हेवाट न करता, तसा रजिस्टर दस्त न करता जर मयत झालेली असेल तर त्यांचे जे क्लास वनमधले वारस आहेत त्यांना ती मिळकत जाते. क्लास वनमध्ये कोण येतात आपण पाहिलं असेल की समजा एखादा पुरुष असेल तर आई असते, पत्नी असते, मुलं मुली असतात आणि वडील असतील तर त्या पत्नी त्यांची जे मयत झालेत पुरुष त्यांची पत्नी आहे, मुलं मुली आहेत. परंतु मुलं मुली पत्नी यांच्यासोबत त्यांच्यापैकी म्हणजे त्या मुला मुलींपैकी जर एखादी व्यक्ती ज्याच्या नावाने मिळकत आहे तो जिवंत असतानाच मयत झालेला असेल तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्या मयत मुलाचे जे वारस आहेत म्हणजे पत्नी, मुलं मुली यांची नावं लागतात. आता आपण जो प्रश्न होता आपला त्या प्रश्नाकडे वळूया, ज्यामध्ये असं म्हटलेलं होतं त्या प्रश्नामध्ये की दोन बहिणी आहेत, आईवडिलांची मिळकत आहे, आईवडिलांनी कोणत्याही विल्हेवाटीचा दस्त केलेला नाही म्हणजे मृत्यूपत्र नाही किंवा कोणतं काही दस्त केलेलं नाही आणि ते मयत झाले. दोन बहिणी आहेत, दोन्ही बहिणीपैकी एक बहीण जी आहे ती जिवंत आहे आणि दुसरी बहीण मयत आहे, परंतु ती विवाहित आहे आणि त्याला मुलं मुलीसुद्धा आहेत. तर या मिळकतीचे दोन हिस्से पडतात जेव्हा अशा प्रक असं प्रकरण असतं ज्यामध्ये एक हिस्सा जो आहे तो जी जिवंत बहीण आहे तिला जाते आणि जो दुसरा हिस्सा आहे तो ते जी मयत आहे बहीण तर त्या मयत बहिणीच्या वारसांना सर्वात मिळून हा एक हिस्सा मिळतो. त्याचे दोन भाग करायचे, पहिला भाग हा एका बहिणीला, दुसरा भाग हा दुसऱ्या मयत बहिणीला आणि दुसऱ्या मयत बहिणीच्या हिस्सामध्ये त्यांचे जेवढे वारस आहेत त्या सर्व वारसांना ती मिळकत त्यांच्या त्यांच्या हिस्साप्रमाणे मिळते. म्हणजे उदाहरणार्थ त्या बहिणीला तीन वारस असतील तर त्या दुसऱ्या हिस्सामध्ये प्रत्येकाला एक तृतीयांश एक तृतीयांश हिस्सा मिळणार. चार जण असतील तर प्रत्येकाला एक चतुर्थांश एक चतुर्थांश मिळणार आणि दोघंच असतील तर त्या दुसऱ्या हिश्श्यामध्ये म्हणजे अर्ध्या हिश्श्यामध्ये दोन हिस्से पडणार, म्हणजे एक चतुर्थांश एक चतुर्थांश मिळणार. तर अशा प्रकारे जे आहे ते वाटप केलं जातं. आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल असं मी समजतो. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारची साध्या सोप्या भाषेमध्ये जी कायद्याची माहिती आहे ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, ती आपल्याला मिळेल. आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येईल. आणि जर आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फे कोर्ट कचेरी नावाचं आपलं फेसबुक पेज आहे, त्याला फॉलो करा. प्रोफाईलवर पाहत असाल, माझ्या असेल, गावडेसाहेब असेल, या गावडेसाहेबांच्या असेल तर अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि शेअर आणि लाईकसुद्धा करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम हे सुद्धा आपलं पेज आहे, ज्याच्यावर एक लाख बासष्ट हजार फॉलोअर्स आहेत. आपण सर्वजण इंस्टाग्राम पेजवर सुद्धा भरभरून असं प्रेम करत आहात आणि आपण जर तिथं हा व्हिडिओ पाहत असाल कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्रामवर आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.